नमस्कार मित्रांनो, मी विजन बोलतोय. विजनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत भारताच्या सर्वात प्राचीन पर्वतरांगावरती. ती रांग म्हणजे Aravalli. 25 कोटी वर्ष जुनी असलेली ही पर्वतरांग दिल्ली, हरियाणा, राजस्थान आणि गुजरात पुरती पसरली आहे. पण सध्या ती खूप मोठ्या संकटात सापडली आहे. सुप्रीम कोर्टाचा नवीन निर्णय, खाणकामाचा धोका आणि #SaveAravalli मोहीम हे सगळं आपल्याला कसं प्रभावित करेल, चला सविस्तर जाणून घेऊया. हा व्हिडिओ फॅक्ट बेस्डवर आधारित आहे आणि आपल्या पर्यावरणाच्या रक्षणासाठी प्रेरणा देणारी आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. महाभारतातील मत्स्य देश हा अरवली पर्वतरांगामध्ये असल्याचे मानले जाते. जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता #अरवलीची पार्श्वभूमी थोडक्यात पाहूया. आरवली ही जगातली सर्वात जुनी पर्वतरांग आहे, जी 1100 किलोमीटर लांबीची आहे. ती हिमालयापूर्वी उभी राहिली आणि आजही जलसंतुलन, जलवैविध्यता आणि हवामान नियंत्रणासाठी महत्वाची आहे. येथे 400हून अधिक पक्षी प्रजाती, वाघ, चित्त्या आणि दुर्मिळ वन्य वनस्पती आहेत. पण शेवटच्या 50 वर्षात 40% जंगल नष्ट झाले आहे खाणकामामुळे. राजस्थानमध्ये 1 लाख हेक्टर जमीन खाणकामासाठी वापरली गेली. दिल्लीतील रिझर्व्ह फॉरेस्टमध्येही अनधिकृत बांधकाम आणि खाणकाम सुरू आहे. ही पर्वतरांग प्रदूषण रोखते आणि पाणी शुद्ध करते, पण आता तिचं अस्तित्व धोक्यात आहे. मग मुख्य विवाद काय आहे नेमकं? कशामुळे हा विवाद चर्चेला आला? तर ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय. नोव्हेंबर 2025 मध्ये सुप्रीम कोर्टाने एक महत्वाचा निर्णय दिला. फक्त 100 मीटरपेक्षा उंच असलेल्या टेकड्यांना अरवलीचा भाग मानले जाईल. यामुळे कमी उंचीच्या टेकड्यावर खाणकाम परवानगी आहे किंवा मिळू शकते. पर्यावरणवाद्यांचा असा युक्तिवाद आहे की यामुळे अरवलीचे 70% भाग धोक्यात येतील. राजस्थान आणि हरियाणा सरकार खाणकामाला प्रोत्साहन देत आहेत, पण हे हवामान बदल आणि ग्लोबल वॉर्मिंगला आणखी वेग देईल. जून 2025 मध्ये सुरू झालेली Aravalli green wall योजना 5 किलोमीटर रुंद जंगल बफर झोन बनवेल, पण ती अपुरी आहे असं म्हणतात. सोशल मीडियावरती #SaveAravalli trend करत आहे. लाखो लोक सहभागी होत आहेत. आता आंदोलन आणि ग्राउंड रिपोर्ट काय सांगते? 11 डिसेंबर 2025 रोजी आंतरराष्ट्रीय पर्वत दिवसानिमित्त आरवली विरासत जन अभियान सुरू झाले. 24 डिसेंबर पासून माउंट अबूहून 1000 किलोमीटरची बचाओ यात्रा निघणार आहे. जयपूरमधून हे आंदोलन पसरतंय. आता ग्राउंड रिपोर्ट्स दाखवतात, खाणकामामुळे पहाडे कापले जात आहेत, धूळ आणि प्रदूषणाने गावे वेढली आहेत. बरेचसे राजकीय नेतेही प्रश्न उपस्थित करत आहेत. यूट्यूबवर अनेक व्हिडिओ व्हायरल झाले आहेत, ज्यात खाणकाम कंपन्यांचा आरोप आहे. हे आंदोलन दिल्ली ते राजस्थानपर्यंत पसरलंय आणि सरकारकडे कडक कायद्याची मागणी करतंय.
मग आपणही पर्यावरण प्रेमीला आपण स्वतःही हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नये. पर्यावरणीय महत्त्व आणि परिणाम काय? तर आरवलीशिवाय उत्तर भारतात दुष्काळ येईल. ती दिल्लीचे फुफ्फुसे आहेत, ऑक्सिजन पुरवते आणि प्रदूषण शोषते. खाणकामामुळे माती धूप होईल, नद्या कोरड्या पडतील आणि वन्यजीव नष्ट होतील. ग्लोबल रिपोर्टनुसार अशी पर्वतरांगा नष्ट झाल्याने 2030 पर्यंत 10 दशलक्ष लोक विस्थापित होऊ शकतात. Green wall project चांगला, पण तो खाणकाम थांबणार नाही. आपण काय करू शकतो? सोशल मीडियावर सहभागी व्हा, साइन पिटिशन करा आणि स्थानिक नेत्याशी बोलून दबाव आणू शकतो. बघा, आता शेवटचा कॉल तुमच्यासाठी आणि सर्वात महत्वाचं मित्रांनो, आरवली ही आपली वारसा आहे, ती वाचवणे आपली जबाबदारी आहे. #SaveAravalli share करा. 24 डिसेंबरच्या यात्रेत सहभागी व्हा. सरकारला सांगा, आरवली पूर्ण संरक्षण द्या, आरवलीला पूर्ण संरक्षण द्या. आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, पुढील अपडेटसाठी जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.